आणि यावेळेस जालन्याचा खासदार कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
रावसाहेब पाटील दानवे होईल.
अरे काय आहे, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, मकाला भाव नाही.
हा.
अरे भाजीपाला फेकून दिला रो रोडवर.
अरे बाबा, आमच्यावर जी एस टी लावून आहे खाता याच्यावर औषधावर, हा आमचेच गहून आम्हाला जेऊ घालू आणि तीन टप्प्यात तेच पैसे देते, पुन्हा करा केवायसी.
घरकुल दिया हमारे मोदी ने ढाई लाख का फिर
घरकुल दिया, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की जालना जालन्यात रावसाहेब दानवे खासदार होतील?
छह लाख से रावसाहेब दानवे निकले.
दगडावरची पांढरी रेख आहे. डॉक्टर कल्याण काळे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार होणार शंभर टक्के.
आता चॅलेंजच नाही, वन वे रावसाहेब दानवे.
काय वाटतं यावेळेस जालन्यात कोणाची हवा या ठिकाणी दिसते तुम्हाला?
कल्याण काळे.
कल्याण काळेची हवा दिसते. जालनेकरांच्या मनातील खासदार यावेळेस कोण आहे?
जालनेकरच्या मनात खासदार रावसाहेब दानवे.
नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्रात सगळ्यात चर्चेत असलेला जिल्हा म्हणजेच जालना जिल्हा. मराठा आरक्षणासाठी जालना जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत होता. अगदी तसंच आता जालना जिल्ह्याची सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा होते ती म्हणजेच लोकसभा इलेक्शनमुळे. महाराष्ट्रात तसेच देशभरात सर्वत्रच लोकसभा इलेक्शन या ठिकाणी जोरदार सुरू आहे. सगळ्याच पक्षांची तयारी या ठिकाणी जय्यत सुरू आहे. अगदीच तशी तयारी जालन्यात सुद्धा बघायला मिळते आहे. यावेळेस जालन्यात या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार आहेत भाजपाचे रावसाहेब पाटील दानवे, तर काँग्रेसकडून या ठिकाणी कल्याण काळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर तसेच या ठिकाणी सरपंच मंगेश साबळे हे देखील लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे जालना जिल्ह्यात नेमकी यावेळेस कोण बाजी मारणार, या ठिकाणचं समीकरण नेमकी काय आहे आणि जालनेकरांच्या मनातील नेमकी खासदार कोण, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत थेट जालनेकरांच्या तोंडून. आज आलो आपण आलो आहोत जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात. या तालुक्यातील जनतेच्या मनात नेमकी काय आहे, यांना नेमकी खासदार म्हणून कोण व्यक्ती हवा आहेत, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊया. नमस्कार काका, आपण कुठल्या गावच्या आहात?
गोंदनखेडा. गोंदनखेडा तालुका जाफराबादचा.
गोंदनखेडा, सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर लोकसभेचं वारं सुरू आहे. अगदी त्याचप्रमाणे आपल्या जालना जिल्ह्यात सुद्धा आता लोकसभेचं या ठिकाणी इलेक्शन होत आहे. जालना जिल्ह्यात अनेक उमेदवार उभे आहेत. या ठिकाणी यावेळेस जालन्याचा खासदार कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
रावसाहेब पाटील दानवे होईल.
रावसाहेब पाटील दानवे होईल.
हो.
रावसाहेब पाटील दानवे हे खासदार होतील का खासदार होतील असं वाटतं तुम्हाला?
यांनी आपल्या भागातल्या रोडचे सर्व काम केले टोटल.
रोडची कामं केली.
आणि गावामध्ये त्यांनी धान्य हे फ्री दिलेले आहे, पाच वर्षाकरता घोषणा केली मोदी साहेबांनी,
त्यामुळे ते खासदार होतील असं तुम्हाला वाटतं?
हो हो. परत शेतकऱ्याला त्यांनी वर्षाला सहा हजार रुपये डिक्लेअर केले, ते दिले त्यांनी असं दिल्यावर शेतकऱ्याला दिले.
सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले. अजून असं काय वाटतं तुम्हाला की जालना जिल्ह्यात ही कामं व्हायला पाहिजे?
जलजीवनचे जे काम आहे प्रत्येक गावागावात चालली त्यांची, हा, पाणी पुरवठ्याचे.
जलजीवनचे कामं चालू आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की रावसाहेब दानवे जालन्याचे खासदार होतील?
होणार, शंभर टक्के होणार.
कल्याण काळेबद्दल काय वाटतं?
कल्याण काळे काय आहे, एकदा पडल्यानंतर फिरून पाच पाच वर्ष इकडे येत नाही.
हा.
आता मला तर दहा वर्ष झाले त्या इकडे आले नाही ते.
हा हा
इलेक्शन पिरियड आलं की ते मतदारसंघात येतात, मग त्याच्यामुळे जनतेची भावना बसत नाही, हां, आणि यायचं कसं आहे, प्रत्येक वेळेस प्रत्येक तळागाळातल्या कार्यकर्ता असो नसो ते स्वतः डायरेक्ट संपर्क साधताय सोबत.
हा. जनतेची भावना बसत नाही.
कल्याण काळेंनी दोन हजार नऊला रावसाहेब दानवेंना या ठिकाणी चांगली टक्कर दिलेली होती. अवघ्या आठ हजार मतांनी फक्त त्यांचा पराभव झालेला होता. यावेळेस सुद्धा तशीच टक्कर ते रावसाहेब दानवेंना देतील का असं तुम्हाला काय वाटतं?
नाही, यावेळेस नाही देणार. त्यावेळेस काय आलं, सर्व पक्ष एका साईडला आलते आणि गटातट मिळून सर्व त्या त्यांना सपोर्टिंग केलं ते, त्या कारणामुळं ते यावेळेस टप देऊ शकणार नाही आहे असं मला वाटतं.
असं तुम्हाला वाटतं? काय वाटतं बाबा, यावेळेस जालन्याचा खासदार कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
नाही बाबा, आपलं काय शेतकरी माणसं, आपलं काय येतं आपल्याला?
मग शेतकऱ्याचे कोणता प्रश्न सोडवायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
अरे शेतकऱ्याला कोणता प्रश्न सोडत नाही, कोणताच खासदार सोडवत नाही, कोणताच सोडवत नाही.
कोणताच खासदार सोडवत नाही. काय काय तुम्हाला शेतकऱ्यांना काय मिळायला पाहिजे असं वाटतं?
अरे काय आहे, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, मकाला भाव नाही.
हा,
अरे भाजीपाला फेकून दिला रो रोडवर, मग काय आहे?
भाजीपाला फेकून द्यावा लागतो. मग यासाठी तुम्ही सरकारला काय सांगाल? कोणता कोणता नेता असं वाटतो तुम्हाला की तुमचे प्रश्न या ठिकाणी संसदेत मांडू शकतो?
अरे बाबा, कोणताच नाही आता माणूस शकत नाही, सगळे सारखे शेतकऱ्याचे.
सगळे सारखेच आहे. मग असा शेतकऱ्याचा नेता या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
झाला पाहिजे पण नाही होत ना बाळा.
नाही होते, ही तुमची खंत आहे.
हा खुर्ची झाली की झाला मोकळा, पाहत नाही म्हणजे आपल्याला फिरून कोणी नाही
कोणीच पाहत नाही. मग यावेळेस तुम्हाला असं जालन्यात असं एकमेव नेता, एक बी नेता वाटत नाही की तुमच्या शेतकऱ्याचे प्रश्न या ठिकाणी मांडू शकतो?
मांडू शकत नाही कोणी, नेतच नाही शेतकऱ्याचा.
शेतकऱ्याचा नेताच नाहीये. ठीक आहे, अजून या ठिकाणी काही नागरिक आपल्या या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, त्यांचे सुद्धा सुद्धा मतं आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बाबा, जालन्यात या ठिकाणी लोकसभेचं इलेक्शन होतंय, संपूर्ण महाराष्ट्रभर सुद्धा लोकसभेचं इलेक्शन या ठिकाणी पाहायला मिळतंय.
हां हां
यात वेळेस सुद्धा जालन्यात चांगली या ठिकाणी टक्कर होईल असं बोललं जात आहे. अनेक उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, परंतु तुम्हाला काय वाटतं जालन्यात कोण निवडून येईल, कोणती कामं झाली पाहिजेत, जालनेकरांच्या नेमकी समस्या काय आहेत?
आता आत्ताच माझ्या अगोदर सांगितलं की रोड चालू आहे. कुठला रोड चालू आहे? सगळे आत्ता माझ्या गावचा सावरखेड्यापर्यंत दोन किलोमीटर रोड त्यांच्याच माणसाचा आहे, खासदार साहेबाच्या. तर अजून दोन महिन्यापासून रोड नाही झाला तो. कशाचं असंच आमचा माझ्या गावाच्या मारुतीच्या मंदिराला पैसे कबूल केले, ते बी नाही दिले विद्यमाननं.
हां,
आता काय बोलावं तुम्हाला? आणि हे सहा हजाराचं जे सांगतेत ना, अरे बाबा आमच्यावर जी एस टी लावून आहे खाता याच्यावर औषधावर, हा आमचेच गहून आम्हाला जेऊ घालू आणि तीन टप्प्यात तेच पैसे देते, पुन्हा करा के वाय सी त्याला, आणि त्याला अंगठा लागत नाही आमच्यासारख्या डांगऱ्याचा. कशात खरं आहे? त्याच्यापेक्षा जे आहे ना आम्हाला मारणी घातलंय खरं म्हणजे शेतकऱ्याला. आयत्या वेळेला आता कापूस बाहेरून बोलावला, सोयाबीन बोलवली, हा अजून काय काय कांदा अडवला, अजून काय बोलावं तुम्हाला?
मग काय वाटतं तुम्हाला जालन्यात कोण खासदार होईल?
अहो चांगला बोलणारा पाहिजे. या बाबाला बोलताच येत नाही तिथं, मराठी तर नीट नाही बोलत, मग हिंदी आणि इंग्लिश केव्हा बोलणार लोकसभेत? त्याच्यामुळं कल्याण काळे सुशिक्षित आहे तो यावा असं वाटतं.
रावसाहब दानवे घर को घर को घरकुल दिया हमारे मोदी ने ढाई लाख का, फिर
असं असं घरकुल दिया, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की जालना जालन्यात रावसाहेब दानवे खासदार होतील?
छः लाख से रावसाहब दानवे निकलेंगे.
छह लाख से रावसाहेब दानवे निकलेंगे, शुअर?
हाँ, श्योर, कॉम्पिटिशन है.
आपको कॉन्फिडेंस है? और क्या काम किया है रावसाहेब दानवे ने ऐसा लगता तुमको?
रावसाहब दानवे बहुत कुछ काम कर रहे हैं जाफराबाद तालुके में.
बहुत काम किया.
हाँ,
और यहाँ पर कल्याण काले वो भी खड़े हुए, उनके बारे में क्या लगता है आपको?
रावसाहब दानवे की ऐसी बात है कि ना कोई दंगा है, ना फसाद है, ना कोई जातिवाद है.
हाँ,
एक नंबर आदमी जालना जिले का.
एक नंबर आदमी है, इसकी वजह से आपको लगता है वो इस बार भी खासदार हो जाएंगे?
हाँ, खासदार होंगे.
इस बार वो खासदार हुए तो छठी बार खासदार होने वाले हैं।
नहीं, इंशाल्लाह आएंगे चुन के.
चुन के आएंगे. क्या लगता है भाई, इस बार जालना में से कौन चुन के आएगा?
डॉक्टर कल्याण काळे.
डॉक्टर कल्याण काळे. क्यों लगता है ऐसा आपको कि कल्याण काळे चुन के आएंगे?
कल्याण काळे एक अच्छा आदमी है, एक सुशिक्षित माणूस है, जो इस पैंतालीस साल से दो टर्म आमदार आमदार खासदार साहब दो टर्म आमदार रहे, पांच टर्म खासदार रहे, तो जाफराबाद तालुके के वास्ते क्या किया?
हाँ,
सिल्लोड के लिए अब्दुल सत्तार साहब पानी दो पाइपलाइन लेके जा रहे हैं. जाफराबाद के लिए पानी की कोई सुविधा नहीं. जाफराबाद एक एक महीने के लिए पानी जाफराबाद में नहीं है. आप बाप खासदार है, बेटा आमदार है, जाफराबाद के लिए क्या विकास किए? ये दोनों बाप बेटों ने हमको बताना कि हमने ये जाफराबाद के वास्ते विकास करे, ये मुद्दे पे ऐसे बताना और उन्होंने निवडणूक लड़ना. डॉक्टर कल्याण काळे एक ऐसा आदमी है जो स्वर्गीयवासी विलासराव देशमुख साहब के शिष्य में तैयार हुआ एक ऐसा कार्यकर्ता है जो सामान्य जनते का विश्वास है. डॉक्टर कल्याण काळे, जनता बोलती है अब की बार डॉक्टर कल्याण काळे. बस झाले बाप लेकाचे चाळे, निवडून आणा डॉक्टर कल्याण काळे.
असं तुमचं म्हणणं आहे. परंतु कल्याण काळे दोन हजार नऊला लोकसभेला उभे होते, आता पंधरा वर्षानंतर त्या ठिकाणी परत लोकसभेला आलेले आहेत. तर तो जनसमुदाय एकत्र करण्यासाठी त्यांना फार मेहनत घ्यावी लागते. तो जनसमुदाय त्यांच्यासोबत येईल असं वाटतं तुम्हाला?
हे म्हणणं तुमचं चुकीचं आहे साहेब. खरं म्हणजे दोन हजार नऊच्या नंतर साहेबाचा तसा नाही, साहेबाचा जर संपर्क त्याच्यात होतात. मी दोन हजार दहापासून त्यांच्या संपर्कात आहे. साहेबाला कधी पण फोन लावा तुम्ही, आजरी रात्री लावा, सकाळी लावा, रात्री लावा, कधी पण साहेब फोन उचलतात.
त्यामुळे यावेळेस कल्याण काळे खासदार होतील जालनाचा असं तुम्हाला वाटतंय?
यावेळेस काळ्या पांढऱ्या रेख का काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. डॉक्टर कल्याण काळे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार होणार शंभर टक्के.
नमस्कार काका, नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव माधवराव साहेबराव फदाट, राहणार खामखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
खामखेडा, जालना. काय वाटतं यावेळेस जालन्याचा खासदार कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
आता चॅलेंजच नाही, one way Raosaheb Danve,
One way Raosaheb Danve. One way Raosaheb Danve असं तुम्हाला काय वाटतं?
कारण कार्य आहे त्या माणसाचं
काय रे त्या माणसाचं, त्यामुळे असं वाटतं तुम्हाला की यावेळेस जालन्याचे खासदार रावसाहेब दानवे होतील?
आणि हा व्हायलाच पाहिजेत. लोकांनी, जनतेने त्या बाकी सगळ्या गोष्टी सोडून त्यांनाच निवडून आणायला पाहिजे.
हां, त्यांना निवडून आणायला पाहिजे. त्यांच्या विरोधात त्यांना टक्कर देणारे दोन हजार नऊला टक्कर देणारे कल्याण काळे यावेळेस आहे, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
कल्याण काळे आमचे काही दुश्मन नाही, पर परंतु तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास पाहता रावसाहेब सारखा माणूसच नाही.
हां, रावसाहेब दानवे सारखा माणूस नाही असं तुम्हाला वाटतंय, त्यामुळे रावसाहेब दानवे यावेळेस निवडून येतील तुम्हाला असं वाटतंय?
हा, विकासाचा महामेरू म्हणजे रावसाहेब दानवे.
विकासाचा महामेरू म्हणजे रावसाहेब दानवे असं तुम्ही म्हणताय. त्यानंतर मंगेश साबळे सुद्धा उभे आहे, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
नाही, त्यांच्याबद्दलही आदर आहे, पण
त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु तुम्हाला वाटतंय खासदार म्हणून रावसाहेब दानवे या ठिकाणी निवडून येतील?
बस.
या ठिकाणी जालन्यातलं या ठिकाणी लोकसभेचं इलेक्शन आहे, काय वाटतं यावेळेस जालन्यात कोणाची हवा या ठिकाणी दिसते तुम्हाला?
कल्याण काळे.
कल्याण काळेची हवा दिसते का?
हा,
कल्याण काळेची हवा दिसते तुम्हाला?
की जवळचा माणूस आहे, चांगला आहे, काम करणार आहे, संसदेत बोलणार आहे, शेतकऱ्याचे प्रश्न मांडणार आहे.
हां,
आणि शेतकऱ्याचे ते विद्या खासदार झाल्यानंतर शेतकऱ्याविषयी काही संसदेत दोन शब्द ते बोलू शकतात, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना, गोरगरीब लोकांना फायदा होईल.
परंतु अजूनपर्यंत ते कुठे कुठल्याही संसदेत कुठले अजून बोललेले, कारण ते अजून निवडून आलेलेच नाही.
नाही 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 नाही
मग तुम्ही असं का म्हणाले की ते संसदेत बोलणार आहे?
नाही, व्यक्तिमत्व चांगलं आहे, बोलणारा व्यक्ती आहे, त्याच्यामुळं असा अंदाज वाढतोय, अंदाज घेऊन बोलतो आम्ही.
बोलणारा व्यक्ती आहे, अंदाज घेऊन बोलताय, तुम्हाला वाटतंय की ते निवडून येतील?
हा, हो.
काय वाटतं काका, यावेळेस जालन्यात लोकसभेचं इलेक्शन होत आहे आणि यावेळेस जालन्यात कोणाची हवा या ठिकाणी बघायला मिळते आणि जालनेकरांच्या मनातील खासदार यावेळेस कोण आहे?
जालन्याकरांच्या मनात खासदार रावसाहेब दानवे.
रावसाहेब दानवे.
तीन लाख तीस हजारांना.
तीन लाख तीस हजारांना रावसाहेब दानवे खासदार होतील असं तुम्हाला काय वाटतं?
हा. काय वाटतं म्हणजे जनतेच्या मनात आहे, आपल्या मनात आहे, मनात आहे.
जन जनतेच्या मनात आहे म्हणून ते खासदार झाले पाहिजे असं वाटतं.
हा हा शंभर टक्के.
त्यांनी त्यांची कोणती कामं असं वाटतं की त्यांनी ते चांगली कामं केले?
पूर्ण काम रस्त्याचे सगळे टोटम सगळे चांगलं चांगले.
रस्त्याची कामं केली त्यांनी.
हा शिक्षण शाळे शाळाही द्यायची, कॉलेज आहे, मुलं शिकू राहिले ना.
हा, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की रावसाहेब दानवे या ठिकाणी खासदार झाले पाहिजे.
हा मुलं शिकू राहिले ना.
त्यानंतर या ठिकाणून कल्याण काळे उभे आहेत, त्यानंतर आपले सरपंच मंगेश साबळे उभे आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
मंगेश साबळे नाही पण कल्याण काळे न रावसाहेब दानवे म्हणजे टाईप टाईप राहील.
कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये चांगली टक्कर बघायला मिळेल असं तुम्हाला वाटतं?
हा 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 रावसाहेब दानवे तीन लाखानं तीन लाखानं.
मग या दोघातून कोण निवडून येईल? रावसाहेब दानवेच निवडून येतील तीन लाखांनी.